आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. वज्रचुरालंकृत पुण्यश्लोक राजमाता राष्ट्रमाता बाळासाहेब जिजाऊ साहेबांचा
विजय असो.
बाळासाहेब जिजाऊ साहेबांचा बाळासाहेब जिजाऊ साहेबांचा महाराज गणपती गजपती अश्वपती सकळ गुण मंडित अखंड लक्ष्मी अलंकृत प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.
छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रपती संभाजी महाराजांचा हर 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 अरे तुमचं आमचं नातं काय?
असो. विजय असो. महादेव. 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 जय जिजाऊ, जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
हॅलो, सगळ्यांनी दोन मिनिटं लक्ष द्या, फक्त दोन मिनिटं, तुमची जास्त मिनिटं मी काही घेणार नाही. अं, तेरा जुलै रोजी कोपर्डीच्या प्रकरणाला एक वर्ष पूर्ण झाली आणि अं, सर्व जिल्ह्यातून, सर्व तालुक्यातनं, सर्व गावातून या अं, घटनेचा अं, श्रद्धाताईला श्रद्धांजली वाहण्यात आली आणि सर्व जिल्ह्यातून, सर्व तालुक्यातल्या, सर्व गावातून प्रत्येक स्तरावर ह्या घटनेचा निषेध करण्यात आला. अजूनही त्या नराधमांना फाशी शिक्षा देण्यात आली नाही. अरे अं, हे माझा मुख्य सवाल मुख्यमंत्र्यांना हाच आहे की हेच जर एका प्रतिष्ठित घरात झालं असतं तर न्याय द्यायला इतका विलंब लागला असता का? अहो माननीय मुख्यमंत्री, तुम्हाला लोकांच्या भावनेची कदर नाही का? आणि हेच जर एका प्रतिष्ठित झालं असतं तर तुम्ही इतका वेळ थांबला असता का? दुसरी गोष्ट, शेतकऱ्यांना हमीभाव. अहो आज शेतकरी रस्त्यावर उतरलाय. शेतकरी आज प्रत्येक अ, ठिकाणी आज तो रडतोय, आत्महत्या वाढत चालली शेतकऱ्याच्या, याची तुम्हाला जरा सुद्धा कदर नाही का? अहो आम्ही काय मागतोय? आम्ही हमीभाव मागतोय. शेतकऱ्यांना एक प्रतिष्ठितपणे जगता यावं म्हणून आम्ही आमच्या मागण्या मागतोय आणि तुम्ही देत नाही. अहो पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही लक्षात घ्या, आम्ही कर्जमाफी नव्हे कर्जमुक्ती, तुम्ही शब्द तोलून वापरा. शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, तो जगला तर आपण आहोत याचा विचार करा. तिसरी गोष्ट, अॅट्रॉसिटी कायद्यामध्ये थोडेसे फेरबदल ही गोष्ट आम्ही मागतो. आज आमचे बांधव आज जेलमध्ये अडकलाय, त्यासाठी आम्ही आज मागण्या घेऊन आम्ही आज रस्त्यावर उतरलोय. चौथी गोष्ट, आज शिवस्मारकाबद्दल आज भरपूर काही बोललं जातं की शिवस्मारक चा जो पैसा जो वापरण्यात आलाय तो शिवस्मारकाचा पैसा आज लोकांसाठी वापरला पाहिजे. ते बरोबर आहे, कुठे चुकीचं म्हणत नाहीये मी, पण खरंच पैसा लोकांपर्यंत जातो का ह्याचा तुम्ही विचार करा. आज तुम्ही असा विचार करा की जर जगातील उंच पुतळा ह्या महाराष्ट्रातील मुंबईमध्ये होईल आणि तो शिवरायांचा असेल, ह्या गोष्टीचा तुम्ही नक्कीपणे विचार करा की आज मुंबईचं लौकिक काय, तर मुंबई हे देशाची आर्थिक राजधानी, मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी, मुंबई ह्या जगातील तेरावा क्रमांक लागतो आकर्षण शहरामधनं, पण मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये हा शिवरायांचा पुतळा उभा होईल याचा तुम्ही नक्की विचार करा. जगाला एक वेगळ्या पद्धतीने बघता येईल या मुंबईकडे, या महाराष्ट्राकडे, तुम्ही याचा जरा विचार करा. आणि काही पाकिस्तानी लोक हे इथे येतात, अतिरेकी हल्ला करतात समुद्रमार्गे. आणि आमचे साडेतीनशे वर्षापूर्वी संभाजीराजे आम्ही म्हणाले की आम्हाला धोका या भूमीतून भूतलावरून नाही तर हा समुद्रातून आहे. जेव्हा अतिरेकी इथे घुसण्याचा प्रयत्न करतील आणि ते बघतील या शिवस्मारकाकडे तर म्हणतील नको, हे शिवरायांचं राज्य आहे, इकडे नको काय दगाफटका करायला, इकडे आलो तर जिंदा वापिस जाता येणार नाही आपल्याला. अहो आम्ही साडेतीनशे वर्ष लागली, साडेतीनशे वर्षापूर्वी शिवरायांनी काही मावळ्यांना जमा करून आज स्वराज्याची स्थापना केली, पण आज साडेतीनशे वर्षानंतर आज मराठा पुन्हा एकत्र झालाय, ह्याचा तुम्ही विचार करा. पण ते म्हणतात ना, ह्या गोष्टीची थोडीशी खंतही वाटते की आज साडेतीनशे वर्ष लागली आपल्याला एकत्र यायला, पण काही प्रॉब्लेम नाही. ते म्हणतात ना, देर आहे पण दुरुस्त आहे. आपण पुन्हा जो-, जोमाने कामाला लागू आणि नऊ ऑगस्ट रोजी आज आम्ही मोर्चा काढतो, मोर्चा काढतोय सर्व ह्याच्यात. तर तुम्ही सर्वांनी नऊ ऑगस्ट रोजी आझाद मैदानाला तुम्ही या लढ्यात सामील व्हा आणि पाठिंबा नक्की द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि आता
काय रे, काय करतोय?
काय नाही, व्हॉट्सअपवर चॅटिंग करतोय मित्रांबरोबर. तू आधी कॉलेजला अशीच जायचीस का आज?
नाही रे, आमच्या वेळेला असं नव्हतं.
अरे तन्मय, जाम टेन्शन मध्ये आहेस?
हो रे तन्मय, काय झालंय?
काय नाही.
अरे बोल रे, आपण एकदम टॉप सिक्रेट ठेवू, एकदम टॉप सिक्रेट. सांग काय झालं?
बोल तन्मय, काय झालं?
अगं आजी, मी न्यूज बघत होतो.
हा मग सेक्सी का आला?
गप रे, काय आपलं नेहमीच. तन्मय, तूच बोल.
अगं आजी, मी न्यूज बघत होतो, त्यात त्यांनी सांगितलं कोपर्डीच्या प्रकरणाला एक वर्ष पूर्ण झालं, त्या मुलीला अजून न्याय मिळाला नाही. कसं वाटत असेल तिच्या आई वडिलांना? अरे आपले शेतकरी बांधव रस्त्यावरती उतरतायत, कारण ते काय? त्यांच्या मूलभूत गरजा आणि त्यांचे हक्क.
वा, माझी मुलं आज मोठी झाली, विचार करू लागली, बघून खूप छान वाटलं. हो ग आजी, मी कित्येकदा न्यूज न्यूज मध्ये, पेपर मध्ये ऐकलंय, वाचलंय की आजकाल करप्शन किती वाढलंय.
खरंच ग, अरे आपली भारताची लोकशाही एवढी मोठी, पण आताची काय अवस्था झाली आहे?
चला, आज मी तुम्हाला आपल्या जनतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांची गोष्ट सांगते. छत्रपती शिवाजी महाराज या महाराष्ट्राचे पहिले छत्रपती. आपला हिंदू धर्म जर स्वाभिमानाने उभा आहे तर तो केवळ या शिवरायांमुळे.
हो आजी, मी देखील वाचलंय.
काय?
सूर्य नारायण जर उगवले नसते तर आकाशाचा रंगच समजला नसता. जर आमचे शिवराय जर जन्मले नसते ना तर भारताला हिंदू धर्मच समजला नसता.
हो, राजे होतेच तसे, एकदम शूर, पराक्रमी. एकदा काय झाले, राजे असतील अवघ्या सतरा वर्षाचे. नुकतीच स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली होती. राज्याचा कारभार सुरू झाला होता. एके दिवशी मोरोपंतांनी रांझेच्या पाटलाला महाराजांसमोर उभे केले. त्याचा त्यांचा गुन्हा होता की त्याने एका स्त्रीवर अत्याचार केला होता.
मग?
मग काय?